पेन्शनधारकांच्या बाजूने मोठा निर्णय, एक तारखेपासून नवीन नियम लागू होणार, तर पेन्शनधारकाला मिळणार आर्थिक फायदा. तर तो कोणता फायदा आहे ते पाहूया. तर पेन्शनधारकांच्या बाजूने एक महत्त्वपूर्ण निर्णय आला असून या निर्णयामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता व्याजासह नुकसान भरपाई देण्याचे सर्व बँकांना स्पष्ट आदेश दिले आहे. आता नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन पेन्शनधारकांच्या पेन्शन खात्यात जमा केली नाही तर त्या रकमेवर पेन्शनधारकाला व्याजाने नुकसान भरपाई बँकांनी स्वतःहून संबंधित खात्यात जमा करण्याचे आदेश दिले आहे. बँकांनी आर बी आयच्या अतिरिक्त आदेशाची वाट न पाहता तात्काळ पेन्शनचं पूर्ण थकीत रक्कम पात्र लाभांसह जमा करावी अशी सूचनाही करण्यात आली आहे. आता या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासोबतच पेन्शन वेळेवर खात्यात जमा होणार आहे. आर बी आयचा हा निर्णय पेन्शनधारकांना फार महत्त्वाचा ठरला आहे. Thank you.